जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा असो आपल्या सर्वांवर. स्वामीमय जीवन या आपल्या भक्तिपूर्व प्रवासात तसेच या स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथातील अवतरणिका, ज्यातून आपण जाणून घेऊ की महाराजांचा अद्भुत अवतार, त्यांचे कार्य आणि त्यांचे कृपा कटाक्ष. श्री दासगणू महाराजांनी लिहिलेलं हे चरित्र म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत होय. पण त्याची सुरुवात होते या अवतरणिकेपासूनच, जी आहे भक्तीचा मूलाधार. स्वामी समर्थ साक्षात परब्रह्म महाराज आहेत. त्यांचा जन्म नाही, मृत्यू नाही, ते अजर अमर आणि अनंत आहेत. महाराजांनी अक्कलकोट या पवित्र भूमीत वास केला आणि तेथे हजारो भक्तांना मुक्तीचा मार्ग दाखवला. त्यांचं रूप, त्यांचं बोलणं, दृष्टी सगळं काही साधं असूनही त्यामध्ये परमेश्वराचं तेज भरलेलं होतं. अनेक भक्त दुःखात होते, कोणी रोगग्रस्त, कोणी दरिद्री, कोणी मोहमायाग्रस्त, पण ज्यांनी केवळ स्वामी समर्थ असं म्हणून हाक मारली त्यांना महाराजांनी नेहमी वाचवलं. हेच या चरित्रातील अनुभव आहेत आणि ह्या अवतरणिकेत त्यांचा सारांश. हे चरित्र केवळ वाचायचं नाही तर अनुभवायचं आहे. महाराज स्वतः म्हणतात, जो माझं चरित्र भक्तिभावाने वाचेल त्याच्या आयुष्यात मी निश्चित प्रकट होईन. चला तर अवतरणिकेला सुरुवात करूयात. श्री स्वामी चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथाटोपी च माला दंडकमंडलुदर कटयांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवतास्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रकटले, भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयाध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीच तेथीचा महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल तेची व्रत सकल. चौथ्या माझी वर्णिले मल्हारराव राजा बडोद्यासी, त्यांनी न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी. पाचव्यात ते कथा यशवंतराव सरदार, त्यांनी त्यांसी दाविला चमत्कार त्याचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामीचरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यांसी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चून या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसापातील सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यांसी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू. अठराव्यात व्रत त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले. एकोणविसाव्यात सानंशोपे सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्यांसी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारी स्वामी समाधिस्थ झाले. एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी व्रत निवेदले. पूर्ण केले स्वामी चरित्र शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ. बळवंत नामे माझा पिता पार्वती मात पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळो त्या. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर चला, या अवतरणिकेच्या माध्यमातून आपण आजपासून एक नवा भक्तिप्रवास सुरू करू, जिथे फक्त श्रद्धा आहे, समर्पण आहे आणि आपल्या जीवनात स्वामी समर्थ महाराजांची दिव्य कृपा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना स्वामी चरित्र वाचणे शक्य होत नाही त्यांनी हा व्हिडिओ किंवा हे स्वामी अवतरणिका ऐकतील तरी. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.